नमस्कार, मी आरती कुलकर्णी, वन इंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्यांच्या निकालांचं चित्र आता हळूहळू स्पष्ट होत आहे. निकालाचे ट्रेंड्स अगदी आपल्या समोर आहेत. काश्मीरमध्ये 10 वर्षांनी विधानसभा निवडणुका झाल्या. कलम 370 हटवल्यानंतरची ही पहिली विधानसभा निवडणूक आहे आणि यामध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस यांनी बाजी मारलेली आहे. आता यांचं सरकार काश्मीरमध्ये कसं येणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्याच्यानंतर हरियाणामध्ये जी निवडणूक होती ही निवडणूक काँग्रेस जिंकेल असं म्हटलं जात होतं, पण निकालांचे ट्रेंड्स फिरायला लागले आणि आता तर काँग्रेस पुढे होतं तिथे भाजप पुढे गेलेला आहे. हरियाणामध्ये निवडणूक पूर्णपणे फिरलेली आहे आणि म्हणूनच याला जिलेबी निवडणूक असं म्हटलं जात आहे. हरियाणामध्ये जे अगदी छोट्या छोट्या मतांनी जिंकणाऱ्या आणि हरणाऱ्या उमेदवारासाठी फरक पडलेला आहे, तसंच महाराष्ट्रामध्ये होणार का? झारखंड विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार याच्या चर्चा आत्तापासूनच सुरू झालेल्या आहेत. काश्मीर आणि हरियाणामध्ये एकीकडे सरकार बनतील, पण दुसरीकडे महाराष्ट्र आणि झारखंड या राज्यांमध्ये आपलं सरकार कसं येईल यासाठी काँग्रेस, भाजप आणि त्याबरोबरच सगळेच मातब्बर पक्ष प्रयत्न करणार आहेत. आत्ता महाराष्ट्राच्या नेत्यांच्या मनात नेमकं काय चाललंय, मतदारांच्या मनात नेमकं काय चाललंय याबद्दलचं नेमकं विश्लेषण घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येतोय. तज्ज्ञांचं विश्लेषण आहे, त्याबरोबरच राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्यामुळे पाहायला विसरू नका दिवसभर Oneindia Marathi हे आमचं यूट्यूब चॅनेल. हे चॅनेल तुम्ही लाईक करताच आहात, शेअर करताच आहात, पण तुमच्या मनात काय आहे हे आम्हाला नक्की कळवा आणि त्यामुळेच कमेंट करायला विसरू नका. पाहत रहा Oneindia Marathi.